shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. उन्हाळ्यात तापमान झपाट्याने वाढत असताना गर्भगिरी डोंगर परिसरातील पशुपक्ष्यांना पाणी उपलब्ध व्हावे यासाठी जय हिंद फाउंडेशनच्या वतीने वन विभागाच्या पाणवठ्यात टँकरद्वारे पाण्याची व्यवस्था करण्यात आली. वृक्षारोपणासह निसर्ग संवर्धनासाठी काम करणाऱ्या जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी राबविला जातो. यावर्षी आगडगाव रस्त्यावरील कोल्हार घाट परिसरात डोंगर व जंगल भागातील ठिकाणी ही पाण्याची सोय करण्यात आली. या उपक्रमाचा शुभारंभ बोईसर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांच्या उपस्थितीत झाला. शहरातील सावेडी उपनगरातील लक्ष्मीनगर येथे तपवन रोड ते हिम्मतनगरपर्यंत सिमेंटच्या रस्त्याचे काम रखडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. तसेच अर्धवट रस्त्यावर अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. 4 दिवसांपूर्वी या रस्त्यावरील खड्ड्यात पडून एक दुचाकीस्वार जखमी झाला आहे. शहरात इस्त्रीचे दर गत 1.5 वर्षापासून वाढले आहेत. एका कपड्याला 10 रुपये म्हणजे शर्ट पॅन्ट जोडी असेल तर 20 रुपये मोजावे लागतात. पूर्वी हा दर 8 रुपये प्रति कपडा होता. वीज बिल आणि मेहनत यामुळे ही दरवाढ झाली आहे. कपड्यांचा दर्जा चांगला असल्याने अशा कपड्यांची इस्त्री करताना मेहनत जास्त घ्यावी लागते, त्यामुळे ही दरवाढ झाल्याचे व्यावसायिकाने सांगितले. नगर शहरातील रुग्णालय, लॅब व रक्तपेढ्यांचा दररोज सुमारे 1000 किलो जैववैद्यकीय कचरा तयार होतो. या कचऱ्याचे खाजगी एजन्सीच्या माध्यमातून दैनंदिन संकलन करून त्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली जाते. काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या बोल्हेगाव फाटा येथील शैक्षणिक संकुलनात जागेबाबत सुरू असलेल्या कायदेशीर प्रक्रियेमुळे करण्यात आलेल्या कारवाईच्या घटनेमुळे विद्यार्थी, पालक आणि स्टाफमध्ये चिंतेचे वातावरण आहे. मात्र व्यवस्थापन याबाबत सकारात्मक मार्ग काढत असून शैक्षणिक नुकसान होऊ दिले जाणार नसल्याची ग्वाही फाउंडेशनच्या विश्वस्त डॉक्टर दीप्ती म्हस्के ठाकरे यांनी दिली. तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा वेळेत आणि सुरळीतपणे पार पडल्या जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.